सफाई कर्मचारी यांची काळजी घेऊन त्यांच्याविषयी महानगरपालिकेने असाच सकारात्मक दृष्टिकोन कायम ठेवावा, असं प्रतिपादन राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य पी. पी. वावा यांनी केलं आहे. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाने दिलेल्या निर्देशाबाबत ठाणे महानगरपालिका करीत असलेल्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी पी. पी. वावा यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महानगरपालिकेमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, प्रशांत रोडे, उपायुक्त जी. जी. गोदेपुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, शंकर पाटोळे यांच्यासह विभागप्रमुख तसेच सफाई कर्मचारी यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी आयोगाचे निर्देश, लाड पागे समितीच्या शिफारशी, महापालिकेमार्फत सफाई कर्मचाऱ्यांसाठी करीत असलेले उपक्रम याचे सादरीकरण करण्यात आले. त्याबद्दल पी. पी. वावा यांनी समाधान व्यक्त केले. तसेच महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी त्याबद्दल अभिनंदनही केले. सफाई कर्मचारी यांच्या ओळखपत्रावरती रक्तगट, PF क्रमांक याचा उल्लेख करावा, अशी सूचना वावा यांनी केली आहे. सफाई कर्मचाऱ्यांच्या वतीने यावेळी मांडण्यात आलेल्या पदवीधर कर्मचारी यांची पदोन्नती, घरांच्या समस्या इत्यादी मुद्द्यांची नोंद करून वावा यांनी घेतली. तसेच त्याबद्दल महापालिकेने सकारात्मक निर्णय घ्यावा, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले आहेत.